मित्रांनो नमस्कार. आज आपण आपल्या शेवग्याच्या शेंगा तोडणार आहेत. तर बघा, आपल्या शेवग्याला शेंगा आलेल्या आहेत. अजून एक वर्ष पण पूर्ण नाही झालेलं आपण शेवग्याची लागवड केली होती आणि जसजसं शेवगा मोठा झाला तसतसे आपण सगळे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती शेअर केलेले. मित्रांनो, शेवगा लावल्यापासून अजूनपर्यंत आपण त्याची छाटणी नाही केलेली. आता झाडं जे आहेत ते 15 ते 20 फूट उंचीचे झालेले आहे. एका वर्षात दोनदा त्याला फुलं येऊन गेली. पहिला ज्यावेळेस फुलं लागली त्यावेळेस त्याचा शेंगा आल्या नाही, कारण आपण ते फवारले नव्हते. आणि दुसऱ्यांदा पण झाडाला ज्यावेळेस शेंगा लागल्या त्यावेळेससुद्धा आपण ते फवारलेले नाही आहे. तर आता छाटणी करायची. छाटणी केल्याच्या नंतर जे नवे शेंडे निघतील, जे नवे ज्यावेळेस बर निघल त्यावेळेस आपल्याला ती झाडं फवारायची. कालच्या व्हिडिओमध्ये आपण जी पपईचे झाडं बघितलेत, बघा इथं दिसत आहे, तर पपई पण खूप चांगली लागलेली आहे. आणि हे जे झाडं आहेत पपईचे, हे आपण जे शेवगा लावलेले आहेत किंवा जे काही आंब्याचे झाडं लावलेले आहेत त्याच्यामध्येच हे पपईचे झाड आहेत. म्हणजे आपण एका छोट्याशा वावरामध्ये, म्हणजे 10 पान हे वावर आहेत आमचं, पूर्ण एक बिघा पण नाही आहे, त्याच्यामध्ये असे वेगवेगळे आपण झाडं लावलेली आहेत. आता काटेळी भेंड्या पण लावलेले, अजून त्या लहान आहेत. मागच्या वर्षी अशा वेळेस काट्याळ्या भेंड्या गोराण्या या निघत होत्या, पण यावर्षी थोडंसं शेतीचं नियोजन बिघडलं, त्याच्यामुळे ते लेट झालेलं आहे. पण असो, आता आपलं बघा शेवग्याची झाडं जी आहेत ती एक दोन दिवसामध्ये आम्ही जी छाटणार आहेत त्याचा व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती शेअर करणार आहे. त्यामुळं जे नियोजन होतं झाडं लावण्याचं ते कुठंतरी आता चांगलं होतं. यावर्षी पाऊसही चांगला झालेला आहे, त्याच्यामुळं जी फळझाडं आहेत ती फळझाडं खूप चांगली झालेली आहेत. पेरूची छाटणी केली, त्याला पण आता नवीन चांगले पेरू लागलेले आहेत. तर मित्रांनो, आज जे शेवग्याची झाडाची जी शेंगा आहेत त्याची भाजी आम्ही आज करणार आहेत. म्हणजे न फवारलेलं, न रासायनिक खतं, न रासायनिक औषधं वापरलेलं या शेंगा आहेत आणि याची आज आम्हाला भाजी खायला मिळणार आहेत. त्यामुळं खूप आनंदी आहेत का आपण जी झाडं लावली त्याचं फळ हे आपल्याला मिळालेलं आहे.